आई रेसिपीमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण आहे कलेजी मसाला बनवत आहोत. ही कलेजी आणलेली आहे मी पाव किलो आहे, म्हणजे 100 ग्रॅम असेल पाव किलो. आणि हा खोबऱ्याचा मसाला आहे. तुम्हाला नेहमीप्रमाणेच हा मसाला केलेला आहे. जिरं घेतले, खोबरं घेतले, लसूण, अद्रक पण टाकले त्यामध्ये आणि खसखस टाकलेली आहे. आणि हा खोबऱ्याचा मसाला करून ठेवलेला आहे आणि त्यात धणं पण टाकलेलं आहे, त्यामुळे मी ह्याच्यामध्ये कोथिंबीर नाही टाकलेली आहे. दुसरं ह्याच्यामध्ये हा आपला लाल मसाला आहे, हा चिकनचा जो मसाला असतो तो घेतलेला आहे चिकनचा. आणि नंतर ही कस्तुरी मेथी आहे, टॅमॅटो आहे आणि कढीपत्त्याची पानं ऑलरेडी आपण तिला फोडणीला देताना टाकलेली आहेत, त्यामुळे मी एक्स्ट्रा टाकणार नाही, थोडीच घेतलेली आहेत. आणि कांदा आहे. चला आता आपण करूया. हे भांडं ठेवलेलं आहे, गॅस चालू केलेला आहे, तर आता कांदा टाकूया. झटपट आपण कलेजी मसाला बनवत आहोत. या कांदा आपला भाजत आलेला आहे. यामध्ये आपण कढीपत्त्याची पाने टाकत आहोत. ऑलरेडी मी ते कलेजी शिजवताना त्याच्यामध्ये कढीपत्त्याची पानं टाकलेली आहेत, तरी पण यामध्ये मी थोडीफार टाकते. आणि यामध्ये आता आपण टॅमॅटो ॲड करत आहोत. नंतर हा आपला गरम मसाला आहे, जो कस्तुरी मेथी, लाल मसाला आणि हे सगळं आपण त्यामध्ये टाकत आहोत. पूर्ण भाजायचं. कस्तुरी मेथी टाकल्यामुळे वास सुंदर येतो. हे बघा, आपला पूर्ण मसाला भाजत आलेला आहे मस्तपैकी. मसाला अशासाठी भाजायचा की त्याला तेल सुटतं भाजल्यामुळे आणि मग ते चिकनच्या वरती पण दिसतं. पूर्ण मसाला व्यवस्थित भाजला की तरच येतं ते. मसाला भाजून झालेला आहे, त्यामध्ये आपला हा खोबऱ्याचा मसाला आपल्याला टाकायचा आहे आता त्यामध्ये. पहिलेच मी वाटप करून ठेवते. ओके, आणि ह्याला पण मिक्स करायचं. आणि हे मिक्स करताना आपण ह्याच्यातलं जे मटणाचं जे शिजवलेलं पाणी आहे ते थोडंसं ह्यामध्ये ॲड करायचं. चिकनचं पाणी आहे ना ते ह्यामध्ये ॲड करायचं.
त्यामुळे ते मसाला एकदम मस्तपैकी म्हणजे आता ह्याला गरम करायला ठेवायचं एकदम. वाफ येईल, शिजला पाहिजे ना मसाला, पूर्ण मसाला शिजला पाहिजे. जसं जसं शिजत जाईल तसं तसं त्याला ऑइल सुटत जातं. यामध्ये आपण एक्स्ट्रा तेल टाकलेलं नाही आहे. म्हणजे जसं मसाला गरम होत जातो तसं तसं त्याला ऑइल निघत जाते त्याचं. आता यामध्ये आपण जे शिजवलेले जे हे आहे कलेजी आणि मटण, ते आपण टाकत आहोत. आता याला एक उकळी येऊ द्यायची, मस्तपैकी उकळायला ठेवायचं. मग त्यानंतर हे मस्तपैकी आपला कलेजी मसाला बनणार. ते मस्त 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 एकदम चमचमीत चिकन आपलं झालेलं आहे, एकदम झणझणीत. याला उकळी आलेली आहे, शिजले पण आहे मस्तपैकी, वास पण घमघमीत सुटलेला आहे. आता आपण हे गॅस बंद करणार आणि सर्वे करणार प्लेटमध्ये. दाखवते ना तुम्हाला. गॅस बंद करा. कलेजी आणि चिकन दोन्ही मिक्स करून मस्त म्हणजे झणझणीत आपलं चिकन झालेलं आहे. छानपैकी आपलं चिकन झालेलं आहे. हे आपले माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि झटपट आपलं असं चिकन आणि कलेजी बनवा.